मित्रो नमस्कार. आज 6ऑगस्ट24 सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या अंतर्गत दैनंदिन सायकल सफर करत असता साधारण घोगाव या ठिकाणी या सायकलिंग क्षेत्रातील काही दिग्गज व्यक्तींची या ठिकाणी ग्रेट भेट होते. अर्थातच दिग्गज या अर्थानं एकतर ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत आणि त्याबरोबरच सायकलविषयी अत्यंत ओढ असणारे व्यक्तिमत्व आज सांगलीचे आदरणीय किशोर माने साहेब आणि त्याचबरोबर उत्तम पडियार हे दोघं सायकलिस्ट सांगलीहून निघून आता सध्या घोगाव या ठिकाणी पोचलेले आहेत. आणि या ठिकाणी माझी दैनंदिन सायकल सफर सुरू असता त्यांची या ठिकाणी ग्रेट भेट होते. आज त्यांचा प्रवास सांगलीहून ते या ठिकाणी सागरेश्वर या ऐतिहासिक असणाऱ्या आणि त्याचबरोबर आध्यात्मिक अशा ठिकाणाला आणि त्याचबरोबर एक महाराष्ट्रातलं किंबहुना अशा खंडातलं एक जे मानवनिर्मित अभयारण्य आहे या ठिकाणी ते भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांची या ठिकाणी भेट होते आणि अशा या सुंदर अशा सकाळच्या प्रहरी आणि सुंदर असा नुकताच काल सोमवारपासून श्रावण मास सुरू झालेला आहे आणि श्रावणाच्या निमित्तानं ते सागरेश्वरला या ठिकाणी भेट देऊन आजची 100 किलोमीटरची सायकल राईड हे दोघं व्यक्तिमत्व या ठिकाणी पूर्ण करतायत. त्यांच्या या सायकल राईडीसाठी पलूस सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून खूप खूप त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं चांगलं निरोगी आरोग्य दीर्घायुष्य त्यांना लाभू दे आणि असंच त्यांचं मामासारख्या सर्व सायकलिस्टना देखील या ठिकाणी प्राप्त होऊ दे.
Resuming ride.
मी जे सायकलिस्ट आदरणीय किशोर माने साहेब आहेत त्यांना विनंती करतो की त्यांना याबद्दल काय वाटतं त्यांनी सांगावं.
नाही, ते काय बोलायचं जरा हे होतं, म्हणजे हे नसते.
असं दोन शब्द बोला.
नाही, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा.
छान. तुम्हाला काय वाटेल?
बोलू शकता.
सायकलिंग करायलाच पाहिजे. सायकलिंग केलं तर डॉक्टर लांब राहतात.
अरे, एक म्हणजे आपला एक म्हणजे कुटुंबातलाच घटक म्हणून डॉक्टरांच्या सोबत आपण असावं, पण व्याधीच्या दृष्टिकोनातून विचार करता डॉक्टर लांब असलेलं बरं असं त्यांना म्हणायचं आहे.
असलेलं बरं.
ते स्वतःही देखील एक चांगलं क्लिनिक ते चालवत आहेत आणि सांधेदुखी असेल किंवा काही एखाद्याच अपघातात किंवा पडल्यानंतर काही जर दुखापत झाली असेल, काही हाड वगैरे सरकलं असेल तर ते बसवून देण्याचं काम म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनातून, शास्त्रीय दृष्टिकोनातून या सर्व गोष्टी ते करतायत. तर असे एक जाणकार व्यक्तिमत्व आणि सायकलची आवड असणारी व्यक्तिमत्व या ठिकाणी भेटले. भेटून त्यांना खूप आनंद झाला. असंच आपण सहभागी होऊया, निरोगी राहूया आणि आनंद घेऊया. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.